या मैदानामध्ये मी एक दोन वेळेस येऊन गेलो मी आणि अतिशय मला आनंद आहे की एक काँग्रेस पक्षाचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून सामाजिक बांधिलकी ठेवून अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम दरवर्षी हे घेतात. अतिशय आनंद आहे. एवढंच नाही की बतकमाचा कार्यक्रम तर लोक आता आमच्या निलमवर सांगितल्याप्रमाणे लोप पावत चालला होता. आम्ही लहानपणी बतकमाच्या कार्यक्रमाला आम्ही आमच्याही नदीकाठी जायचो, पण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा काहीतरी फराळाचं भेटायचं किंवा काहीतरी कोणी आणेल तर काहीतरी भेटायचं, तिथं आम्ही आनंद घ्यायचो. पण मला अतिशय आनंद वाटला की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी आजच्या ह्या कार्यक्रमाला जमल्या. योग आहे. पुरुषाच्या कार्यक्रमाला तर कोणीही जमते, कितीही जमतात, कितीही जमा करता आपण, पण खासदार साहेब, हे भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जमल्या, आपलं एक भाग्य आहे. वाळू घसली आहे, तुम्ही काळजी करू नका. आता कंतेवरचं भाऊ इथं आहे म्हणजे आपण समजून घ्यावं की काय ते दिशेने चालले वारा या आपल्या या देगलूर शहराचं. काय रमेशांना कुठे गेले? त्यामुळं दिशा काही वेगळी आहे. तुमच्या मनात आहे ते होणार आहे, पण हे शहर अतिशय भावनिक, धार्मिक, चंद्रशेखर महाराज असतील किंवा चैतन्य महाराज असतील की धोंडा महाराज असेल, यांचा वारसा असलेला शहर आहे.
तर्फे त्यांच्या वडिलांचा एक वारसा म्हणून त्यांनी वडिलांची एक या देगलूरसाठी सेवा एक आठवण राहून त्यांच्या कुटुंबाकडनं करण्यात येतो. तसेच ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी काजी साहेबांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांकडनं, त्यांच्या मित्रमंडळाकडनं एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून मुशायरा हा कार्यक्रम त्यांच्या कुटुंबियाकडनं देगलूर शहरामध्ये दरवर्षी घेण्यात येतो. त्यानंतर श्रीकृष्ण यादव गणेश मंडळाकडनं, आमच्या मित्रमंडळाकडनं विविध असे सांस्कृतिक कार्यक्रम व वेगवेगळे भव्य दिव्य आणि आपण एक सामाजिक समाजाचे देण असल्यामुळे का विविध असे या गोरगरीब लोकांना फायदा व्हावा या उद्देशाने शहरामध्ये काम करत असतो. तसेच दुर्गा माता नवरात्रोत्सव समितीच्या वतीने बालाजी रेलावार यांच्या मित्रमंडळाच्या वतीने विविध असे सामाजिक उपक्रम, उदाहरणार्थ त्यांनी लावलेले वृक्ष लागवड आज आपण पाहत आहोत. जवळपास 300-400 वृक्ष आज मोठे होऊन आपल्याला एक चांगलं ऑक्सिजन देत आहेत. असे विविध असे उपक्रम या देगलूर शहरातील लोकांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने इथे साजरे करत असतात. मित्र, आपण देगलूर शहरामध्ये काम करत असताना आपण शहराचे एक देणे लागतो या भावनेने आम्ही सर्वजण ज्या ज्या त्या पद्धतीने या देगलूर शहरामध्ये योगदान देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या माध्यमातून होत आहे. विविध जाती धर्मातील लोक या सर्व उपक्रमांमध्ये, योजनांमध्ये सहभागी होतात, फायदा घेतात, त्याच्यामध्ये उपस्थित राहतात. खासदार साहेब, परवाचा एक विषय होता, या कार्यक्रमामध्ये एका माजी नगराध्यक्षाच्या पतीने एका पेपरमध्ये बातमी छापून आली, विशिष्ट दोन जातीमुळं या देगलूर शहराचा सांस्कृतिक, आरोग्य आणि साहित्यिक विकास खुंटला. हा त्यांची इतक्या खालच्या पातळीचं राजकारण एका दोन विशिष्ट जातीला समोर ठेवून करण्यात येते आणि त्यांचं योगदान काय आहे पर्सनल या शहरासाठी, या दोन तीन क्षेत्राचं नाव त्यांनी उल्लेख केलेलं आहे. माझं म्हणणं हे आहे की जाती धर्माचा विषय कुठून आणता तुम्ही? चित्रावर साहेबांचं कुटुंब कोणत्या समाजाचं मला माहिती आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तन्वीर साहेबांचं कुटुंब कोणत्या धर्माचं माहिती आहे. आणि त्या अवघात अजून एक मला सांगायचं राहून गेलं, पोलावार कुटुंबातर्फे विसर्जन, गणपती विसर्जन दिवशी पूर्ण देगलूर शहरासाठी त्यांच्याकडनं जेवण असतो. त्या सर्व जाती धर्माच्या लोकांकडनं आपापल्या शहरासाठी, आपल्या शहरातील तालुक्याच्या लोकांसाठी काहीतरी करायची त्यांची एक अपेक्षा असते, इच्छा असते. परंतु एक माजी नगराध्यक्षाच्या पतीनं एक विशेष समाजाला टार्गेट करून ह्यांच्याकडनं या देगलूर शहराचा विकास खुंटला, हा पेपरचा प्रत या सोशल मीडियावर प्रसारित करतो. यावरून तुम्ही समजून घ्या की त्यांची किती खालच्या पातळीवर राजकारण करत आहेत. अरे बाबा, तू देगलूरच्या विकासावर बोला तुम्ही, अण्णासारखा कार्यक्रम घ्या. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व सण आपण, सर्व खेळ सण लोप पावत आहेत. आपण सर्व सण आपण मोबाईलच्या माध्यमातून SMS करून, फोन करून शुभेच्छा देतात. परंतु जवळपास लोप पावलेला बतकम्मा हा सण अण्णांच्या पुढाकार घेतल्यामुळं आज भव्य दिव्य प्रमाणात या विसर्जन घाट येथे साजरा होत आहे आणि त्याचं जे रिझल्ट आहे साहेब, तुम्ही आज बघत आहात. तर माझी विनंती एवढीच आहे, ह्या जे सर्वजण आपल्या आपल्या पद्धतीनं या शहराला एक योगदान देत आहेत, त्यांच्या नक्की तुम्ही नक्कीच थांबा मी अपेक्षा करतो. आणि मी सर्वांना या मोगलांनी सुरुवात केलेल्या या चांगल्या उपक्रमाचा एक देगलूर शहरातील एक जबाबदार नागरिक म्हणून मी व माझ्या कुटुंबियाकडनं त्यांच्याकडे त्यांना अजून पुढील भव्य दिव्य असं पुढच्या वर्षी साजरा व्हावा ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण इथं बघतो की मोगलाची सुरुवात केलं, त्याचा उल्लेख या ठिकाणी केला की आपल्या बतकमाचा अर्थही त्यांनी सांगितला की आपल्या जे बाईलकी आहेत, आई बहिणी आहेत, त्यांचा सन्मान करणं हे बतकमाच्या सणामधून माझं परम कर्तव्य आहे. आणि एका छोट्याशा नदीच्या तीरावर सुरू झालेला हा कार्यक्रम आज एवढा मोठा स्वरूप देण्यामागे मोगलाजी अण्णा सिरसटवार यांचा महत्त्वाचा वाटा देगलूर शहरामध्ये आहे, असं मला या ठिकाणी उल्लेख करायचा आहे. आज एके ठिकाणी सरकार आपल्याला लाडक्या बहिणीला म्हणून 1,500 रुपये देते, पण मोगलाजी अण्णा सिरसटवार सारखा भाऊ आज कोणतीही अपेक्षा न करता बहिणीसाठी एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्याचं धाडस फक्त मोगलाजी अण्णा सिरसटवारमध्ये आहे. आज कोण करते हो, मला सांगा ना.
मोगलाजी अण्णा सिरसेटवारच्या मनात आलं की बा आपल्या बहिणी तेवढ्या अडचणीत नदीच्या काठी जाऊन असा कार्यक्रम घेतात. आज एवढा आपला मोठा भाऊ म्हणून एवढा मोठा खर्च गाजावाजा कोण करते, कोणतीही अपेक्षा न करता. म्हणून मोगलाजी अण्णा सिरसेटवार यांचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. आज आपण बघतो की देगलूर शहराला एक सांस्कृतिक वारसा या ठिकाणी लाभलेला आहे. बरेच जणांनी उल्लेख केला आणि ते योग्य आहे. धुंडा महाराजाचं मठ आहे, देगलूरकर महाराज आहे, आमचा रफाई दर्गा आहे. आज या सर्व समाजाला गुणागोविंदाने या ठिकाणी देगलूरची नगरी या ठिकाणी राहत आहेत. आज आपण बघताय देगलूर, जसं आमचे बंधू अविनाशजी निलमवार यांनी उल्लेख केला, सर्व समाव सद्भावना या ठिकाणी देगलूर शहरामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अविनाशजी, तुम्ही घाबरू नका. काही लोकांच्या पायाखालची वाळूच या ठिकाणी सरकलेली आहे, त्यामुळं असे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होत राहील. आपण हत्ती बघितलं, हत्ती सरळ चालतो. कोणतंही काही आलं तर आपण सरळ चालत राहायचं. आरोप प्रत्यारोप होत राहतात. आरोप प्रत्यारोपच्या उल्लेखानं मला एक प्रसंग आठवतो. काही दिवसापासून देगलूर शहरामध्ये वेगळे वेगळे सभा चालू आहेत, कोणते कोणते कार्यक्रम चालू आहेत. एका सभेला काही नागरिकाला खुर्च्या डोक्यावर घ्यावं लागलं. काही सभेला आजचीच सकाळची जर घटना बघितली तर बऱ्याच खुर्च्या रिकाम्याच होत्या. पण जनतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. आज इथं खुर्च्या रिकाम्या आहेत का बघा. बसायला लोकांना जागा नाही. आमचे जेवढे या ठिकाणी आमचे पुरुष मंडळ उभा आहे, मागच्या साईडला उभा आहे, तेवढीच इथं बसलेली आहे आणि महिला भगिनी आज त्या ठिकाणी उभा आहे. म्हणून जनतेचा आशीर्वाद चांगल्या माणसाच्या मागे हमेशा राहतो आणि तुमच्या मागे पण जनतेचा आशीर्वाद राहील, घाबरायचं कारण नाही. आपण जे आपले वडील माननीय मसनाजी निलमवार अण्णा जसं सामाजिक क्षेत्रामध्ये सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालण्याचं काम केलेलं आहे, तेच वारसा आपल्याला या ठिकाणी पुढे न्यायचं आहे. मला आजही आठवतं, माझे वडील स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण आणि मसनाजी निलमवार अण्णा यांनी देगलूर शहरामध्ये त्यावेळेस एक नवपर्व सुरुवात केलं होतं आणि त्या नवपर्वाच्या निमित्तानं माध्यमातून देगलूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम काल परवापर्यंत माननीय मोगलाजी सिरसटवार अण्णा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि याच्याही पुढे आपल्याला सर्व जाती धर्मांना या ठिकाणी सोबत घेऊन याही पुढे देगलूर शहराचा आपल्याला चेहरा मोहरा दुसरी पिढी म्हणून आपल्याला सोबत राहायचंय. तुम्ही घाबरू नका. आपला खासदार म्हणून मी भक्कमपणे आपल्या सर्वांच्या पाठीमागे आहे. आज या ठिकाणी बतकमाच्या माध्यमातून जे कार्यक्रम झालेले आहेत, जे काही स्पर्धा झालेल्या आहेत, या स्पर्धकांना आज इथं बक्षीस वितरण मिळणार आहे. इथं जे स्पर्धकाचे निरीक्षक होते त्यांचाही सत्कार झालेला आहे. मी एवढंच सांगतो की या ठिकाणी देगलूर शहर जे सांस्कृतिक शहर म्हणून या ठिकाणी जपला जातं, खरं तर देगलूर हे त्रिवेणी संगमावरचं शहर आपण या ठिकाणी म्हणू शकतो. बाजूला तेलंगणा, एका साईडला कर्नाटक आणि इथं महाराष्ट्र, हे त्रिवेणी संगमावरचं शहर आहे. याला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. या निमित्तानं आपल्या सर्वांना देगलूर शहराचा सांस्कृतिक वारसा याही पुढे जपायचा आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांनी जेवढेही काही इथं मंडळी आहेत तेवढ्यांनी संकल्प करायचा आहे की बतकम्मा असेल की आणखी कार्यक्रम असेल, सर्व धर्म स्वभाव या ठिकाणी मानून देगलूर शहराला एक नांदेड शहर जिल्ह्यातलं
हे आई बहीण शिव्या त्याला, त्या आई बहीण शिव्या ह्याला, अर्धा तास गेलाय. बनसोडे सर म्हणतात, थोडं समजावून सांगा शाहीर. त्याला बाजूला नेलं, याला सांगितलं, याला बाजूला नेलं, सांगितलं, तेव्हा कुठं मारामारीला सुरुवात केली त्यांनी. ज्यांना ज्यांना समजलं आता हसा, ज्यांना नाही समजलं उद्या हसलं तरी चालतं. आजच समजा असं काही नाही. माझा एक माणूस कार्यक्रम पाहून एक महिन्यानंतर हसायला लागला. बायको म्हणे, काय झालं? अहो झालं काय? रमेलगिरीचा कार्यक्रम बघितला. कधी? म्हणे एक महिना झाला. आज का हसताय? ते ऐकतं मला आता समजलं. ज्याला जेव्हा समजलं तेव्हा हसा. माझा एक आयटम मला सरांनी अगोदर सांगितलं, तुमचा एक तो आयटम आहे आणि तो घ्या. आता काही काही बाया हसल्या आणि काही काही हसल्या नाही. हसायचं मोकळा हसा. पुरुष मंडळी बघा, बायाचं तसं नाही. हा, रडण्याच्या बाबतीत बायकाचा कोणी हात धरत नाही. कोण्या गलीची बाई मरू द्या, माणूस मरू द्या, काय झालंय? नाही, म्हातारी गेली, गेली. जशी काय हिची सासूच गेली. रडायच्या बाबतीत नंबर एक, हसायचं म्हणजे नाही. तर त्या हसण्यासाठी आयुष्यभर सांगतो, माझ्या तीन ठिकाणी सोयरीक मोडली. मला पोरगीच कोणी देत नव्हती. आणि तेव्हा मला खात्री पटली की मी चांगला कलाकार झालो. घरात आला रेडू, खोलीत येतं ऐकू, सखारामचं नाव घेते तुकारामची बायको. दुसऱ्या बाईला विचारलं, वच्छला तू घे की ग? वच्छला बाई. बदामाचा केला शिरा, त्यात काजू टाकले किसून.
बदामाचा केला शिरा, त्यात काजू टाकते किसून, गणपतराव बिड्या वडतात संडासाला बसून.
त्यामध्ये बाई रागात होती, नवऱ्याने मारलं होतं. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, नवरा मारू शकत नाही. आता काही काही बायांना वाईट वाटत असेल, बापू टकल्या, तुला काय माहिती माझ्या नवऱ्याची सवय, 4 दिवस राहून पाय. तसं नाही, नवरा किती रागात येऊ द्या, फक्त तुमचं आउट गोईंग 20 मिनिटं पण ठेवायचं. मिस कॉल करा, पण अंतर ठेवून नुसतं हसत राहा. त्याची बॅटरी 20 मिनिटात उतरते, मग तुम्ही काही बोला, सगळं ऐकते. पण बायकाला दमच पडत नाही.
काय थोबाड वासायली? हे थोबाड वासायली.
गुपचूप बस.
हे गपचूप बस.
नाही का त्या बाबाचा पारा चढेल. नवरा बायकोची भांडणं झाली, एका बाईनं भांडण सोडवले, या कार्यक्रमात आणलं. सगळ्या बायका हसत होत्या, पण ही बाई तुंबून बसली अशी. आजीने तिला विचारलं, बायला ते घेते गायला, बायना बाईचा बांध फुटला.
काय झालं ग? आजी, त्यांच्या घरात भांडणं झाली.
चलत असते माय नवऱ्याची जात.
घे ना ग.
बढिया. थोडंच कमी करा, हमिंग देतो, थोडंच कमी करा. हॅलो.
काय झालं? घे ना. आजी, त्यांच्या घरात भांडणं झाली आहे.
चलत असते माय नवऱ्याची जात काय?
सायकलची घंटी ऐकते दुरून, जवळ जाऊन ऐकते तर. आजी, गुपचूप बसा, ते नाव घेते. घे ग.
सायकलची घंटी ऐकते दुरून, तुक्या आला जर फिरून त्याला टाकतेच पुरून.